दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर Nashik जिल्ह्यातील बेलगाव कुर्हे येथे घडलेल्या अमानुष गोहत्या प्रकरणावर सकल हिंदू समाजाचा संताप व्यक्त झालाय. या प्रकरणाचा तीव्र निषेध करण्यासाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयात सकल हिंदू समाजाच्या वतीने निवेदन सादर करण्यात आले. या निवेदनात दोषींवर कठोर कारवाई करण्याची, गोहत्या झालेल्या पवित्र स्थळी देवी मंदिर व गोशाळा उभारण्याची, तसेच मुख्य आरोपींचे कॉल डिटेल रेकॉर्ड तपासून त्यांना सहकार्य करणाऱ्यांवरही कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. आमदार देवयानी फरांदे यांनी दोषींवर तात्काळ कारवाई करण्याची मागणी केली, तर आमदार हिरामण खोसकर यांनी स्पष्ट शब्दात चेतावणी दिली की दोषी आणि त्यांचे पाठीराखे कोणत्याही परिस्थितीत वाचणार नाहीत. पोलिसांनी या प्रकरणाकडे दुर्लक्ष केल्याबद्दल त्यांनी रोष व्यक्त करून पहिली कारवाई पोलिसांवरच व्हावी अशी मागणी केली आहे.
अधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. निवेदन देत असताना आपल्या स्वयंसेवाच्या मागे सहकारी पराजय असतील, तरुण भाऊ गायकर असतील, असतील, संदीप भाऊ गोले असतील, या ठिकाणी तानाजी आप्पा गायकर असतील, या ठिकाणी बजरंग दलाचे सर्व पदाधिकारी महाराज या ठिकाणी असतील, माणिक तालुका अध्यक्ष लमणे साहेब असतील, हे सर्व हिंदू समाजाचे सगळे पदाधिकारी या संघटनेचे आहेत. आज गेल्या कालच्या त्याच्या उद्रेकमध्ये कालचे जे पदाधिकारी बोलले, महाराजांनी त्या ठिकाणी सगळेच धार्मिक लोकांनी जो तो प्रश्न मांडला. तर 17-18 पासून या ठिकाणी हा प्रकार चालू आहे आणि याला या ठिकाणी police स्टेशनला माझ्या माहितीप्रमाणे मी ज्या वेळेस निवडून आले तेव्हापासून इगतपुरीमध्ये कसारा घाटात ज्यावेळेस घडलं त्यावेळेस सुद्धा बजरंग दलाच्या काही मुलांना त्या ठिकाणी जेलमध्ये टाकण्यात आलं, त्यांच्यावर कारवाई झाली. त्या ठिकाणी दुसऱ्यांदा जी घटना घडली, संदीप भाऊ आणि बेलगावच्या सरपंचांनी स्वतः गाईच्या टेम्पो पकडून दिला, परंतु त्या ठिकाणी सुद्धा पाठपुरावा करून सुद्धा काही झालं नाही. बरोज निरपणला बरवीरला त्यावेळेस गाई पकडल्या, त्यावेळेस बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांना मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी त्यांना मारहाण झाली, त्यांच्यावर गुन्हे दाखल. म्हणजे यांच्या ठिकाणी घोटी police स्टेशन असेल, इगतपुरी असेल, वाडीवराव असेल, त्र्यंबकेश्वर असेल, हरसूल माझ्या मतदारसंघाचं सरसर मागच्या अधिवेशनाला मी हा विषय मांडला, त्यांनी आमच्याच काही पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी अपेक्षा धरून माझ्यावर त्या ठिकाणी मला बोलवून घेतलं आणि माझ्यावर प्रेशर आणला. म्हणजे police स्टेशनला त्या ठिकाणी कुठेतरी हे थांबवायची पाळी केली, त्यांनी आपल्याच पदाधिकाऱ्यांना हाताशी धरून मग आमचे अवैध धंदे कोणते चालू आहे.
माननीय आज ह्या ठिकाणी इगतपुरीचे लोकप्रिय आमदार हिरामणजी खोसकर आणि आमचे करण भाऊ गायकर आणि सर्व हिंदुत्ववादी संघटनाचे आणि सगळे हिंदू समाजाचे लोक ह्या ठिकाणी जमलेले होते. आणि काल 2 दिवसांपूर्वी बेळगाव कुरे ह्या ठिकाणी जवळपास 100 गायी हे कत्तलखान्यामध्ये नेण्याचा प्रयत्न करत होता. 4-5 गायींची कत्तल ही जी आहे एका खाजगी जमीन मालकाच्या जागेवरती करण्यात आलेली होती. त्यांची देखील त्याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट होती. त्याच्यामुळे त्या भागामधील सकल हिंदू समाजाचे जे लोक आहेत, नागरिक आहेत, हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये नाराज झाले आणि काल गावकऱ्यांनी ठराव केला आणि त्याच्यामध्ये ज्या ठिकाणी आमच्या 100 गोमातांची कत्तल करण्याचं त्यांनी हातात घेतलेलं होतं त्याच ठिकाणी आता एक पांजरापोळ आणि गायींच्या राहण्यासाठीची व्यवस्था करण्यात यावी अशा पद्धतीची मागणी आज सकल हिंदू समाजाच्या माध्यमातून माननीय जिल्हाधिकारी कार्यालयाकडे करण्यात आलेली आहे. शासनाचं गोहत्येच्या बाबतीमध्ये झिरो टॉलरन्स आहे आणि झिरो टॉलरन्स असताना वाडीवर असेल, इगतपुरी असेल, बेळगाव ढगा असेल, सिन्नर असेल, गोटी असेल, ह्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये गायी या ठिकाणून एक्सपोर्ट केल्या जातात, बीफ एक्सपोर्ट केलं जात आहे.
निषेधार्थ काल गावामध्ये बैठक देखील पार पडली. संपूर्ण जिल्ह्यामधनं सकल हिंदू समाजाचे लोक तिथे उपस्थित होते. उपस्थित झाल्यानंतर तिथे एक ठराव करण्यात आला की ज्या जागेवरती आमच्या आई माऊलीची कत्तल झाली त्याच जागेवरती गोशाळा बांधण्यात यावी व तिचं नारळ व पूजन हे दसऱ्याच्या दिवशी आमच्या सकल हिंदू समाजाच्या वतीने करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे जो मुलगा होता त्याला देखील व त्याच्या परिवाराला देखील समाजातून बहिष्कृत करण्यात आलेला आहे.
Nashik जिल्हाधिकाऱ्यांनी निवेदन स्वीकारून तात्काळ कार्यवाहीचे आदेश दिले असून police विभागाशी समन्वय साधून थेट डीजीपी यांच्याशी चर्चा करून कठोर कारवाई केली जाईल असे आश्वासन दिले. या दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या Nashik दौऱ्यात सकल हिंदू समाजाच्या वतीने पुन्हा एकदा निवेदन सादर करण्यात येणार आहे. यावेळी छावा क्रांतीवीर सेनेचे अध्यक्ष करण गायकर यांनी आरोपीचे कॉल रेकॉर्ड तपासून त्यांना मदत करणाऱ्या police अधिकाऱ्यांनाही सोडले जाणार नसल्याचं सांगितलंय. तर स्वराज्य पक्षाचे जिल्हा प्रमुख डॉक्टर रुपेश नाटे यांनी ज्या जागेवर आमच्या गायीला पुरण्यात आले त्या पवित्र स्थळीच आम्ही देवीचे मंदिर व गोशाळा उभारणार आहोत. दसऱ्याच्या दिवशी या उपक्रमाचा शुभारंभ करण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. शिष्टमंडळातील कार्यकर्त्यांनी यंदाच्या दसऱ्याच्या दिवशी गोहत्या झालेल्या जागी देवीचे मंदिर व गोशाळा उभारण्याचा निर्धार व्यक्त केलाय. याप्रसंगी आमदार देवयानी फरांदे, आमदार हिरामण खोसकर, छावा क्रांतीवीर सेनेचे अध्यक्ष करण गायकर, स्वराज्य पक्षाचे जिल्हा प्रमुख डॉक्टर रुपेश नाटे, भाजपचे ग्रामीण जिल्हा प्रमुख सुनील बचाव तसेच विविध संघटनांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.